बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी, रवी वर्माच्या चौकशीत धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत. रवी वर्मानं चौदा पाणबुड्या, युद्धनौकांची माहिती दिली आहे. युद्धनौका, इतर जहाजांची माहिती दिल्याचं माहिती आहे, तर चित्रही बनवून पाठवलंय. रवी पाकमधील दोन फेसबुक अकाउंटच्या संपर्कात होता. पायल शर्मा आणि इस्प्रीत अशी दोन पाकिस्तानी व्यक्तींच्या फेसबुक अकाउंटची नावं आहेत. रवी वर्मानं नेव्हल डॉकमधल्या युद्धनौकांची माहिती या फेसबुक अकाउंट धारकांना पाठवली होती. तर हनी ट्रॅपची भूल आणि देशाची दिशाभूल करण्यासंदर्भात अधिकचा तपशील पाहूयात. बारा मार्च दोन हजार चोवीस माझगाव डॉक शिप बिल्डर्सचा कंत्राटी कामगार कल्पेश बायकरला या संदर्भात अटक केली गेली. बारा डिसेंबर दोन हजार तेवीस नौदलाच्या डॉकयार्डमधील प्रशिक्षणार्थी गौरव पाटीलला अटक केली. ऑक्टोबर दोन हजार वीस नाशिकच्या हिंदुस्तान एरोनॉटिक्सचा सहाय्यक पर्यवेक्षक दीपक शिरसाटला अटक झाली. चार मे दोन हजार तेवीस डीआरडीओचे संचालक डॉक्टर प्रदीप कुरुलकर यांना अटक केली. त्यामुळे रवी वर्मा याला अटक करण्यात आली आणि त्यानंतर त्याची चौकशी केली गेली. तर या चौकशीमध्ये धक्कादायक खुलासे समोर आल्याचं देखील पाहायला मिळालंय. एकंदरीतच रवी वर्माच्या चौकशीमध्ये आणखी काय मोठे खुलासे होतात, काही मोठा गौप्यस्फोट होतो का हे पाहावं लागेल. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडून. कुणाल, रवी वर्माची चौकशी केली गेली आणि यामध्ये मोठे खुलासे आता झाल्याचं पाहायला मिळतंय, काय एकंदरीत अपडेट?
पाहायला मिळत आहे. पाकिस्तानी इंटेलिजन्स एजन्सीच्या
अंकिता, रवी वर्माची मगाचपासून जी चौकशी आहे ती ठाण्याच्या दहशतवाद विरोधी पथक पथक कार्यालयात जी आहे ती सुरूच आहे.
त्यावरून हनी ट्रॅप प्रोजेक्टमध्ये माहिती हवी अशी मागणी जी आहे ती रवी वर्माकडे केली गेली होती आणि हनी ट्रॅपमध्ये अडकलेला रवी वर्माने ही माहिती जी आहे ती पायल शर्मा आणि
धक्कादायक खुलासे जे आहेत त्याच्या या चौकशी अंती समोर आलेले पाहायला मिळतात. नेव्हल डॉक मध्ये तो कामाला होता, फिटर म्हणून कामाला होता. त्याच ठिकाणी युद्धनौका आणि सबमरीन म्हणजे पानबुड्या ज्या आहेत त्या रिपेअरिंगसाठी यायच्या आणि त्याची माहिती जी आहे ती त्याने फेसबुकवरती इस्प्रीत आणि पायल शर्मा नावाच्या मुलींना दिलेली आहे.
पाठवलेली तपासामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तपासात सांगितला एकंदरीत आठ अकाउंटच्या संपर्कात रवी वर्मा होता. त्यातल्या हे दोन जे फेसबुक
याच ठिकाणी एटीएसचं पथक त्याला घेऊन आलेले आहेत.
पायल या दोन्ही जे आहेत ते फेसबुक पाठवलं
एकंदरीतच त्याच्यावरती हनी ट्रॅप मध्ये अडकवलं, त्याला हनी ट्रॅप मध्ये अडकवलं गेलेलं आहे. ही जे दोन्ही नावं जी सांगितली, पायल शर्मा आणि इस्प्रीत, हे दोन्ही अकाउंट जे आहेत ते पाकिस्तानी इंटेलिजन्स म्हणजे पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा हँडल करत होती आणि आम्ही हिंदूच आहोत, आम्ही आम्हाला एक प्रोजेक्ट करायचा आहे, पाणबुड्या आणि युद्धनौका कशा बनतात याची माहिती आम्हाला मिळावी अशा प्रकारे त्याला याच्याकडे मागणी करण्यात आली होती आणि वारंवार युद्धनौका आणि पाणबुड्यांची माहिती जी आहे ती रवी वर्माकडे मागितली जायची आणि रवी वर्मा सुद्धा ही माहिती जी आहे ती त्यांना पुरवत होता.
बनवली केली आणि रवी वर्माच्या जे आहेत ते त्यामुळे रवी वर्माकडे शर्मा सर्वात महत्वाची या दोन्ही मुलींच्या
एकंदरीत हे जे नेव्हल डॉक आहे हा संवेदनशील भाग आहे, कारण या ठिकाणी युद्धनौका आणि पाणबुड्या रिपेअरिंगसाठी येत असतात आणि म्हणून या ठिकाणी मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही.
फोटो देखील रवी वर्माला पाठवलेले आहेत. एक प्रकारचा हनी ट्रॅपमध्ये हा रवी वर्मा अडकलेला होता.
त्या ठिकाणी वॉकी टॉकी आणि इतर यंत्रणेच्या माध्यमातून जी आहे ती कामं केली जातात आणि संपर्क साधला जातो. मात्र रवी वर्मा ह्या ठिकाणी जायचा आणि तिथली जी सबमरीन आहेत किंवा युद्धनौका आहे ते त्यांचे स्ट्रक्चर जे आहेत ते डोक्यामध्ये ठेवायचं आणि घरामध्ये आल्यानंतर इस्प्रीत आणि पायल शर्माला हे जे सगळं आहे ते कागदावरती ड्रॉ करून किंवा व्हॉइस मेसेजच्या माध्यमातून व्हॉट्सअप करायचा आणि ही सगळी माहिती त्याला पाठवायचा.
निश्चित
मागील वर्षभरापासून ही जी संपूर्ण माहिती आहे ती त्याने दिलेली आहे. आता चौकशीमध्ये आणखी काही खुलासे समोर येत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर रवी वर्माच्या चौकशीत हे धक्कादायक खुलासे सध्या समोर आल्याचं पाहायला मिळतंय. यापुढे देखील चौकशीत अशाच प्रकारचा काही मोठा गौप्यस्फोट होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे एकंदरीतच रवी वर्मा हा पाकिस्तानी व्यक्तींच्या फेसबुकद्वारे संपर्कात असल्याची माहिती देखील या चौकशीतून समोर आली आहे.
तो बोला है तुम्हारा बेटा है ना, पाकिस्तान वाले को मालूम दे रहा था, ऐसे बोला बेटा तुम्हारा, ऐसा बोला पाकिस्तान वाले को मालूम दे रहा था, फेसबुक के द्वारा मालूम दे रहा था बोले,
हम्म. हाँ. अच्छा. हम्म. हम्म.
ऐसे बोले हमको.
फेसबुक पे कोई लड़की दोस्त थी?
वही मैं बोल रही हूँ ना सर, यही.
कर रहे हैं ना?